नमस्कार. आज आहे नवरात्रीमधला तिसरा दिवस. मी महालक्ष्मी आणि मुंबादेवीला चाललेली आहे आणि तर ट्रेनमधून चाललेले आहे. सकाळी वाजलेले आहेत सहा, सहा वाजून सोळा मिनटाची ट्रेन पकडलेली आहे मी आणि सहाला घरातून बाहेर पडले. बघा किती गर्दी आहे आणि वातावरण कसं आहे. इतक्या लवकरसुद्धा ह्या आपल्या नवरात्रीतील नऊ देव्यांच्याच रूप आहेत, एवढ्या बायका बाहेर पडलेल्या आहेत. आणि इथं महालक्ष्मीच्या जवळ असं गर्दी किती खूप आहे बघा. आणि मंदिर असं दिसत आहे आणि किती स्त्रिया बाहेर पडलेल्या आहेत नटून थटून अशा, आणि मस्त वाटत आहे. आणि देवीचं जप करत, महालक्ष्मी देवीचा जप करत मी अशी एक एक पायरी चढत आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे. बऱ्याच वर्षानंतर मी महालक्ष्मीला आलेले आहे. जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शूट करून दाखवतो. फोन तिथं अलाउडच नाही आहे फोटो काढण्यास, शूट करण्यास. आणि हे बघा, तुम्हाला देवी दिसते का? जेवढं शक्य होईल तेवढंच मी तुम्हाला दाखवलं आहे. इतकी गर्दी आहे की जवळजवळ आम्ही सातला वाजता लाईनमध्ये होतो, तर आम्ही दहा वाजता बाहेर पडलो, म्हणजे बघा किती. आणि आता आलो आहोत आम्ही मुंबादेवीला. तर हे तिथंसुद्धा शूट करायला अलाउड नाही, तर बाहेरूनच तुम्हाला हे मंदिर मी दाखवत आहे बघा. आणि किती गर्दी आहे. माझं आज महालक्ष्मी आणि मुंबादेवीचं पण दर्शन झालेलं आहे. आणि तिथे एक ब मंदिराच्या इथं आवारातच कृष्णाचं मंदिर आहे. आणि हे बघा असे फोटो वगैरे काढले. ही आहे मुंबादेवीचं मंदिर. आणि घरी आले मी, सप्तशतीचा पाठ वाचला आणि आता चंद्रघंटा देवीचे तिसरे रूप आहे. भगवती दुर्गा मातेचे तिसरे स्वरूप म्हणजे चंद्रघंटा. हिने आपल्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धा चंद्र धारण केलेला आहे, म्हणून हिला चंद्रघंटा म्हणतात. हिला स्वरांची देवी असेही म्हटले जाते. ही सिंहारूढ असून युद्ध आणि दुष्टांच्या नाशासाठी नित्य तत्पर असते. हिचे स्वरूप अद्भुत आहे. हिला आठ हात असून हिने शंख, कमळ, धनुष्य, बाण, तलवार, कमंडलू, त्रिशूळ, गदा आदी आयुधे आणि वस्तू धारण केल्या आहेत. हिच्या गळ्यात धवल पुष्पांची माला शोभून दिसते. हिच्या घंटेच्या निनादाने दैत्य, राक्षस आणि अत्याचार करणाऱ्यांना मोठे भय उत्पन्न होते. हिची उपासना आज तिसऱ्या माळेला करावी. उज्ज्वल क्रांती असलेल्या या देवीचे तृतीयेला पूजन करून गाईच्या दुधाचा नैवेद्य दाखवावा आणि ते दूध ब्राह्मणाला द्यावे अथवा आपण खावे. या दिवशी देवीला शेंदूर लावण्याचीही रिवाज आहे. हिच्या उपासनेने मनुष्याचे प्रापंचिक कष्ट दूर होतात. तर माझी आज अशी उपासना झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.